नमस्कार, तर आज आपण बनवतोय मसूरच्या डाळीचा डाळ कांदा. कधी कधी काय होतं, आपल्या घरामध्ये कुठली भाजी शिल्लक नसते, तर काय बनवावं हा प्रश्न पडतो. तर त्याच्यासाठी मसूरच्या डाळीचा हा डाळ कांदा एकदम झटपट बनवून तयार होतो आणि खायलासुद्धा खूप छान असा टेस्टी लागतो. तर आज आपण त्याच मसूरच्या डाळीचा डाळ कांदा बनवतोय. तर चला कसा बनवलाय हे तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर इथं मी अर्धी वाटी मसूरची डाळ घेतली आहे. तर ही डाळ व्यवस्थित आपल्याला निवडून घ्यायची, म्हणजे काही वेळेस याच्यामध्ये बारीक खडे पण असतात. इथं आता मी काही मसाले घेतले, त्याच्यात एक चमचा धनापूड, अर्धा चमचा भर हळद, एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट, पाव चमचा हिंग, नऊ दहा कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. गॅसवर आता एक कढई तापवायला ठेवली. तर कढई चांगली व्यवस्थित तापली की त्याच्यात आता आपल्याला दोन वरगळे तेल घालून घ्यायचंय. तर इथं मी दोन वरगळे तेल घालून घेतलंय आणि आपल्याला हे तेल व्यवस्थित असं चांगलं गरम होऊन द्यायचंय. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हिंग जो आपण घेतलाय तर तो हिंग घालून घ्यायचा आहे. हिंग चांगला फुलला की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं चांगली तडतडू द्यायची आहे. कढीपत्त्याची पानं चांगली तडतडली की त्यात आता आपण जो कांदा बारीक चिरून घेतला होता तर तो सगळा कांदा आपल्याला आता कढईमध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित असं याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सगळा कांदा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. कांदा लवकर शिजावा म्हणून त्याच्यात आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. मिठामुळं काय होतो, कांदा लवकर शिजला जातो. तर मीठ घालून मी इथं व्यवस्थित पुन्हा एकदा चांगलं परतून घेते. कांद्याला थोडासा तांबूस रंग आला की याच्यात आता आपल्याला आपण जी अद्रक लसूणाची पेस्ट घेतली होती तर ती अद्रक लसणाची सगळी पेस्ट आपल्याला यामध्ये आता घालून घ्यायची आहे. आणि अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला याला छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर मी इथं दोन ते तीन मिनटं ही पेस्ट चांगली परतून घेतली आहे. यात आता आपण मसाले घालून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर इथं मी मिरची पावडर घालून घेतली आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला, धना पावडर, हळद हे मसाले घालून व्यवस्थित असं आता याला परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले छान असे एकजीव झालेत. आता हे जे मसाले तर याला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचे, पण मसाले खाली चिकटतात म्हणून थोडंसं पाणी घालून हे मसाले व्यवस्थित असं इथं मी परतून घेते. तर एक चार ते पाच मिनिटांमध्ये आपले जे मसाले आहेत त्याला छान असं तेल सुटलं आहे, म्हणजे आपले जे मसाले आहेत तर ते छान परतून झालेत. आता याच्यात आपल्याला आपण जी मसूरची डाळ घेतली होती तर ती स्वच्छ धुवून आपल्याला यात ती डाळ घालून घ्यायची आहे. तर इथं मी सगळी डाळ ही आपल्या मसाल्यांमध्ये घालून घेतली. व्यवस्थित असं मिक्स करायचं. आणि आता आपल्याला डाळ शिजायला जेवढं पाणी लागेल तर त्या अंदाजाने आपल्याला इथं कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथं अर्धा तांब्या म्हणजे एक ग्लासभर पाणी मी डाळीमध्ये घालून घेतलं आहे. डाळीला आता उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता डाळीला चांगली उकळी आली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस स्लो करायचा आहे आणि ह्या डाळीवर आता आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि एक चार ते पाच मिनटं ही जी डाळ आहे तर ही आपल्याला शिजून द्यायची आहे. चार ते पाच मिनटानंतर झाकण काढून बघूयात, किती छान अशी डाळीला तरी आली बघा. पण आपली डाळ पूर्णपणे शिजलेली नाही आहे म्हणून पुन्हा एकदा झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपल्याला डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटानंतर हे बघा आपली डाळ आता इथं व्यवस्थित छान शिजून झाली आहे. यावर सगळ्यात शेवटी आता आपण कोथिंबीर घालून घेणार आहे. तर या पद्धतीने मी कोथिंबीर घालून घेतली आहे. अशा पद्धतीने आपला इथं मसूरच्या डाळीचा डाळ कांदा बनवून तयार झाला आहे. बनवायला अतिशय सोपा आणि झटपट होणारी अशी ही recipe आहे. तर ही recipe घरी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हा डाळ कांदा आपण भाकरीसोबत, चपातीसोबत, त्याचबरोबर भाताबरोबर पण खाऊ शकतो. तर ही recipe घरी नक्की ट्राय करा. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर फूडी फ्रेंझी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा.